आता बस. खाता.
तू कोण आहे?
उतर.
रुद्र धनगर आहे.
हा.
ही कुणी टाकले पाणी इथं? पाणी कोणी ठेवले?
म्या.
तो ठेवले.
हा.
ही तांदूळ कोणी टाकला इथं?
म्या.
कशाला टाकलाय?
खाऊतायला खायला नाही चिमण्याला.
चिमण्याला आणि खारुतायला?
हा.
कुठं आहे त्या चिमण्या?
चिमण्या तिकडशी काय? दोन दोन चिमण्याला.
होय, चिमण्या दोन दोन येते त्या.
हो.
मग ही तू
चिमण्याला पक्कू.
होय, मग ही पाणी तो ठेवले. हा, चल उठ. चिमण्या द्या.
थांबा.
किती किती चिमण्या द्या?
आपण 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 गावा.
होय, आठ पंधरा चिमण्या द्या.
हा. हा.
होय, मग दोन देतो का मला? नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा छोटा रुद्र धनगर यांनी केलेल्या त्याने जे इथं चिमण्यांसाठी म्हणून टाकलं होतं, आता एक चिमणी येऊन खाऊ लागलेली आहे.